माझं नाव निलेश कंचनपुरे. वॉर नावाची संस्था आम्ही अमरावती शहरात काम करतो. वाईल्ड लाईफ अवेअरनेससाठी ही संस्था काम करते. मी एक वन परिक्षेत्र अधिकारी यांच्या बदल्यामध्ये होणारा जो पैशाचा घोडे बाजार आहे तो थांबवण्याकरता वनमंत्री व वन सचिव यांच्याकडे एक तक्रार दाखल केलेली आहे. सध्या Social मीडियावर एक ऑडिओ क्लिप मोठ्या प्रमाणात व्हायरल होऊन राहिलेली आहे, ज्यामध्ये की वन परिक्षेत्र अधिकारी स्पष्टपणे बोलून राहिलेला आहे की बा मी ज्या पदासाठी इच्छुक होतो ते पस्तीस लाखाच्या वरी विकल्या गेलेलं आहे, त्यामुळं ते पद मला मिळणार नाही. हे कुठेतरी चिंतेची बाब आहे. जर का इतक्या मोठ्या प्रमाणात लाखो रुपये खर्च करून वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या बदल्या होत असेल तर मंत्रालयीन लेवलवर यांनी आर एफ ओनी ज्या मारलेल्या एरधारा आहे, चक्रा आहे व माननीय मंत्री महोदय असलेले ओ एस डी वगैरे यांची जर चौकशी केली तर कुठेतरी जो झालेला पैशाचा काळा बाजार आहे किंवा होणार आहे ते थांबू शकतो. आणि मला निश्चितच Maharashtra राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व लोकप्रिय नेते वनमंत्री श्री गणेश नाईक साहेब यांच्यावर कारवाई करतील ही आशा आहे. म्हणून आम्ही लेखी तक्रार वनमंत्री महोदयांना केलेली आहे. पुष्टी हे शासनच करेल, ती ऑडिओ क्लिपची पुष्टी करण्याकरताच आम्ही हे ऑडिओ क्लिप ला धरूनच आम्ही ती तक्रार दाखल केलेली आहे. ते प्रथमदर्शनी अमरावती सर्कलचीच असल्याचं त्या बोलण्यावरून लक्षात येते. याची शासनाने सखोल चौकशी करावी, याची चौकशी व्हावी म्हणून आम्ही राज्याचे डी जी पी यांच्याकडे सुद्धा तक्रार दाखल केलेली आहे. आताच नाही तर बरेचसे बदली सीझनमध्ये आता दोनशे प्लसवर वरती बदली आहे वनपरिक्षेत्र अधिकारी यांची. जर का पाच पाच लाख रुपये जरी यांनी दिले तरी करोडो रुपयाच्या वर भ्रष्टाचार होऊ शकतो. तर वन अधिकाऱ्यांच्या होणाऱ्या बदल्यामध्ये कुठेही आर्थिक भ्रष्टाचार होऊ नये याकरता आम्ही वनमंत्र्यांच्या व सचिव साहेबांच्या पुढ्यात ही बाब लेखी तक्रार समोर आणलेली आहे.